तर भावांनो बघा कसं काय शिजले मसाला फिसाला सब ओके. वाम रस्सा बनवायची, सुक्का बनवायची? सुक्का. Target done. तर शिजलेला खाली भारी. भाई लोग हमको देखना है तो ये देखो. तर काय आता कॅमेरा नसल्यामुळे आपण होल्डर लावलेला आहे डायरेक्ट, आणि डायरेक्ट होल्डरने तुम्हाला दाखवतो शूटिंग. हे बघा कसं काय सिस्टीम आहे. तर रस्सा बनवायची, सुक्का बनवायची? सुक्का. Target done. तर अब देखो हम लोग कपड़ा बदल के आ गए. ये बात. तर भावना आता बरोबर आहे इथं. जादा झालं बरं. कसला कसला मसाला याच्यात आहे का? ये तो खाली है. कांदा लसूण भावने ते पुडीतला मसाला हे कसला काय ना आपल्याला काही एवढं माहीत नाही. रुपयावाला माल आहे. लेव लेव डीजे राजा ढिंगुंग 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 बंद पडलं. <laughs> तेल भावून लसंगे मसंगे आपल्याला काय जादा बनवा येत नाही बरं का. वेट 2 मिनिट. आपली वांबट मासा.
भावांनो आपण काय सांगतोय, रेसिपी एकदम नाद होणार म्हणून त्याला एकदम पोझिशनमध्ये ठेवायचा. पिसे एकदम असे एकदम कडक होईन असे ठेवायचे. त्याला थोडं जवळ घ्यायचं, थोडं जवळ घेतलं असं ठेवायचं. ठेवल्यावर काय लागा थोडंसं उभं राहायचं, मस्त टाटला घ्यायचा आणि पोझिशन बघून टाकून द्यायचा. DJ Rajesh यो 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 आला आला, फुल्ली बॅलन्स. तर आपण आहे ना एक पीस पलटी करायसाठी उघडले. बॅलन्स खतरनाक आपला वाला, एकदम खतरनाक. लेव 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 लेव. आपण मासे पकडायला गेलो तेव्हा डबा आणला होता. भाऊ कोणता घ्यायचा तो आहे हिशोबाने घे. चला करूया चालू आता. टेस्ट सांग रे भाऊ एकदा अशी करून. अरे काय आधीच का मग काय आपण हे टाटले का म्हणून टाकलेले माहिती आहे का? हवा आहे ना हवा, एखादा वरच्या साईडने जर गरम नसलं लागत तव्यामुळं तर हवेने पण शिजवतं गरम वाफेने. मग आहे ना इथं बघा, इथं इथं कसं सेटिंग आहे, तर असं लावलं ना, ये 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 पुढे ये पुढे आ लेव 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 लेव, बॅलन्स बॅलन्स बॅलन्स. अयो फालतू लागतं रे भावांनो. तर भावांनो बघा कसं काय शिजलं मसाला फिसाला सब ओके. वांबट मासा आहे वांबट. लय शिजावले, लय शिजले.
लय शिजलंय.
<laughs> तर बघूया आपण कसं काय. मीठ मसाला ओके आहे ना, शिजलेला खाल्लं भारी. या या खायला काय झालं तर भावानं मसाला जास्त झाला, वाचला यो वाचला.
डोळ्यातून पाणी आलं असतं पण फॅन चालू होता.
तर भावांनो मसाला जास्त झाला, तुम्ही कमी टाका. भावांनो बोल रे भाऊ तुझ्या.
एकदा असंच करून बघा.
कांदा लसूण भावांनो, ते पुडीतला मसाला हे कसला काय ना आपल्याला काही एवढं माहित नाही.